Preview.
Bhandara जिल्ह्यातील लाखनी तालुक्यातील राजेगाव एम I D सीत असलेल्या हिंदुस्तान कंपोझिट्स कंपनीमध्ये लागलेल्या आगीत कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालं आहे. या कंपनीत टू व्हीलर आणि फोर व्हीलर गाड्यांचं क्लच प्लेट्स, ब्रेक लायनर आणि अन्य साहित्य बनविण्यात येत होतं. या आगीत कंपनीतील मशिनरीज आणि कच्च्या साहित्यासह कामगारांनी तयार केलेलं साहित्य पूर्णपणे जळून खाक झाले. ही आग नियंत्रित करण्यासाठी भंडारा, लाखनी आणि साकोली इथून अग्निशमन दल पाचारण करण्यात आलं होतं. अग्निशमन विभागाचे पथकाने आग नियंत्रणात आणली असली तरी नेमकी आग कशामुळे लागली याबाबत अद्याप स्पष्ट झालं नाही. विशेष म्हणजे कंपनीला दोन दिवसाच्या सुट्ट्या असल्यानं इथं कुठलाही कामगार वर्ग नसल्यानं मोठी जीवितहानी टळली.
Hmm, तुम्हीच काढा व्हिडिओ मग द्याल.
राम आहे, आपण इथे कुठल्या पदावर आहात आणि या कंपनीमध्ये जी आग लागली त्यामध्ये नेमकं कंपनीतलं काय काय जळलं आणि कशामुळे ही आग लागली असावी?
अ, मुळात आग लागण्याचं कारण नेमकं अजून आम्हालाही उमगलं नाही आहे, पण शॉर्ट सर्किटमुळे लागली असेल. आणि ज्या वेळेला आम्हाला हे निदर्शनास आलं, लक्षात आलं, तर त्यावेळेला ताबडतोब आम्ही संबंधित फायर ब्रिगेड ऑफिसला कळवलं, ज्यांनी गाड्या पाठवून इथे आग आटोक्यात आणली. या आगीत आमच्या शॉप फ्लोअरवर जे आमचं साहित्य होतं, आमचं मटेरियल होतं, कारण आम्ही क्लच फेसिंग्स आणि ब्रेक लायनर्स बनवतो, तर तिथे जे काही शॉप फ्लोअरवर आमचं साहित्य होतं, मटेरियल प्रॉडक्ट जे होतं, त्याचं नुकसान झालेलं दिसतं आहे. मशीन मशिनीलाही बऱ्यापैकी डॅमेजेस दिसतात आहे. तर नेमकं काय कितीपत नुकसान झालं आहे किंवा काय झालं याची आम्ही स्वतः शहानिशा करत आहोत. ते कळल्यावर आम्ही तुमच्याशी शेअर करूया.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.